नाही, मी हे बघ, केलेल्याचं कधी तुम्ही हे करू नये, पण मी अ, दो दोन हजार दहामध्ये म्हणजे मलाही त्या त्या ह्याचा फायदा झाला.
हं. हं.
मी बारा मराठी कलाकारांना ते सी एम कोट्यातनं घरं मिळतात ते मी मिळवून दि अ, दिली होती.
हां. हं.
की चला बाबा, त्यांना आपली ओळख आहे, आपले प्रयत्न आहेत, तर आपल्याबरोबर त्यांचंही भलं होईल वगैरे.
हां. हं.
प्रणाली त्यातल्या एक दोघांनी सोडलं तर कोणीही जाणीवही नाही साधी. की तुम्ही साधं जेवायला या किंवा का काही नाही. उलट माझ्या एका सहकाऱ्याचा फ्लॅट <clears throat> तो चांगला व्ह्यू होता त्याला.
हं.
तर त्या एका अभिनेत्रीने सांगितलं की नाही, मला तो नंबर लकी आहे, मला तो हे पाहिजे.
हं.
मग त्याचा हे करून त्याला सांगून मी तोही माझ्या शब्दामुळे तयार झाला. तिला हे दिला की बाबा चला, तिला तो नंबर लकी आहे म्हणून. आणि तिने काय, तिथं स्वतः तर राहायला आली नाही. सगळं फर्निचर करून घेतलं आणि मग मित्रांना घेऊन क्षणभर विश्रांतीसाठी तिकडे यायची ती. स्वतः तर काही <coughs> राहिलीच नाही.
हं.
नंतर पाच वर्षानंतर तिनं तो विकला. मग विकताना तिला त्या व्ह्यूचे एक्स्ट्रा पैसे मिळाले.
हो.
तर मग तू जाणीव ठेवावी ना, की आज ज्या माणसाने त्याचा फ्लॅट बदलून मला दिला, तो पडद्यामागचा कलाकार आहे, त्याला काहीतरी आपण द्यावं किंवा विचारावं.
हं.
काहीच नाही. मग मी तिला फोन करून झापलं. मग म्हणते, नाही, मी त्याला ना चांदीचं निरांजन देणार होते. म्हटलं यातच तुझी लायकी कळाली. त्या चांदीच्या निरांजनाची काय किंमत?
<chuckles> बरोबर.
त्यामुळे ह्यांनी काय दिवे लावलेत ते मला माहीत आहे. म्हटलं की काय फडतूस लोक, शून्य म्हणतो ना माणूस शून्य, असे लोक. आणि त्या घरासाठी इतके मी प्रयत्न केले, तुला सांगू त्याच्या आधी पण, की चला बाबा आपल्याबरोबर या यांना घर मिळेल.
हं.
कारण का मुंबईत घर होणं हे फार महत्त्वाचं आहे.
बरोबर. हं.
मग ते काय गव्हर्नमेंट कोट्यातून म्हणजे काय फ्री नाही आहे, मार्केटपेक्षा तुम्हाला ते स्वस्त मिळतात. पण ती अमाऊंट मराठी कलाकारांच्या दृष्टीनं फारच मोठी ना ती.
स्वस्त मिळतात. मोठी आहे. हं, हं.
पण ते झालं, चला आपल्यामुळं झालं, त्याचा तो आनंद.
मला आत्ता असे काही किस्से ऐकायला आवडतील, ते म्हणजे तुम्ही इतक्या मोठ्या-मोठ्या दिग्गज कलाकारांसोबत काम केलंय. मग अगदी नाव घ्यायचं झालं तर निळू फुले जे आहेत किंवा अ, आशा काळे किंवा जयश्री गडकर किंवा बरेचसे मोठमोठे किंवा शरद तळवलकर आणि जे आता आपल्यात नाहीयेत काही जण त्याच्यातली.
हं. हो. हं.
अ, त्यामुळे अर्थात त्यांच्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
शरद तळवलकरांचं ना माझ्यावर खूप प्रेम आणि इतकं शिकायला मिळालं ना त्यांच्याकडून. आणि एक तर क आठवण अशी आहे की शरद तळवलकर, त्यांचे मित्र वसंत सबनीस जे लेखक, अशी बनवा बनवी वगैरे खूप सिनेमे ते लिहिलेत, आणि मी, आमच्या तिघांच्या गप्पा आणि त्या दोघांचे जे बोलण्याची पद्धत, विनोदाची जे आपण बोलतो ना, लेवल ते बघून म्हणजे मला इतकं, कारण का वसंत सबनीसांना म- अ, म्हणजे शिकत असताना कॉलेजला त्यांचे धडे असायचे अ, पाठ्यपुस्तकात आणि एकदम त्यांना भेटता येणं, त्यांच्याशी बोलणं वगैरे, तर ही खूप मोठी माणसं होती.
हं. लेखक. म्हणजे हो, हो. हं. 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 हं.
आणि शरद काकांचं म्हणजे अ, तेव्हा दूरदर्शनसाठी पण मी एक टेलिफिल्म सीरियल केली होती, डोक्याला डुलकी म्हणून.
हं.
नीना राऊत अ, त्याच्या प्रोड्युसर होत्या आणि अ, त्या मला म्हणाल्या, महेशजी तुम्ही काही करून तुम्हीच हे करू शकता.
हं. हं.
शरद तळवलकरांना पहिल्यांदा टी व्ही सिरियलमध्ये माझ्यामुळं ते आले.
ओके.
त्याच्यामध्ये मग मी शरद काका अ, त्या सिरियलचा आम्ही मुंबईला शूटला आलेलो.
हं.
आणि ही जुनी माणसं इतकी अ, आपण म्हणतो ना साधी, की तेव्हा मी ट्रेनचं डेक्कन क्वीननं आम्ही आलो, शरद काका आणि मी, ट्रेनचं तिकीट अ, बुक केलेलं आणि काकांनी मला सांगितलं होतं सेकंड क्लास काढ वगैरे.
बरोबर. हं. हं.
आता मी म्हटलं की शरद तळवलकर आपल्याबरोबर आहे, त्यांना सेकंड क्लास कसं काढणार ना आपण.
हं.
मग मी फ फर्स्ट क्लासचं काढलेलं आणि आम्ही गे- गेलो तिकडे, ते म्हणतात सेकंड, नाही म्हटलं मी फर्स्ट क्लासचं काढलं.
बरोबर. हं.
मग ते माझ्या चिडले, म्हणे तुला सांगितलं होतं महेश, तू का असं केलं वगैरे. म्हटलं नाही इथं चांगलं आहे दादा, इथं शांत आहे वगैरे.
हं.
आणि मग आम्ही बसलो तिथे याच्यामध्ये आणि मग काही वेळाने थोडंसं ट्रेन पुढं गेल्यानंतर प्रत्येकजण इंग्लिश पेपर घेऊन आपले वाचतायत. तर काका म्हणाले, बघितलं, म्हणून मी तुला सांगतो, हे कसे एखाद्याला पोचवून आल्यासारखे चेहरे आहेत सगळ्यांचे, कोणी कोणाशी बोलत नाही वगैरे, म्हणून फर्स्ट क्लास नको.
<laughs>
म्हणजे त्यांना माणसात राहणं वगैरे.
हं.
आणि मग इथे आल्यानंतर दादरला तो त्या बॅग होत्या, मी कुलीला म्हणजे काय कुली-बिली कशाला म्हणे, आपण बॅग आपली.
हं.
मग काका स्वतः, मी माझी बॅग, तो ब्रिज उतरून आम्ही ब्लू जेम नावाचं एक हॉटेल आहे अ, रानडे रोडला, तिथे आम्ही उतरलेलो.
हां. हां.
आणि मग संध्याकाळी वसंत सबनीस आलेले तिथे, मग आमच्या त्या गप्पा, जेवण.
हं.
आणि इतकं साधे आहे ना शरद काका. आणि मला दुःख याचं आहे की आज माझं यश बघायला शरद काका नाही आहेत, कारण का त्यांना इतका आनंद झाला असताना की म्हणजे शरद तळवलकर, मनोरमा वागळे, की ज्यांनी मला अ, मुलासारखं मानून जेव्हा मी अ, पुण्यावरनं यायचो इथं स्ट्रगल करायला मुंबईत, माझं राहायची ठिकाणही नव्हतं.
हं. हं.
मी अगदी दादरला फुटपाथवरही उभा राहिलेलो आहे, म्हणजे रात्रभर की.
बरोबर. हं. पण त्या फुटपाथचा तुमच्या यशात खूप मोठा वाटा आहे असंही आम्ही ऐकलंय.
<clears throat> हो, खूप वाटा आहे. म्हणजे एकदा तर मी असंच एका निर्मात्याने मला सांगितलं, नाही तुम्ही या भेटायला, आणि मग मी अ, आलो इथं ट्रेनने आलो आणि अ, शिवाजी अ, मंदिरच्या पुढं ते अ, सार्वजनिक हे आहे, तिथे जाऊन सगळं फ्रेश वगैरे झालो आणि मग त्यांना फोन केला.
हं. हं.
ते म्हणे नाही आज मला वेळ नाही आहे, उद्या या तुम्ही. आता म्हटलं उद्या यायचं तर थांबायचं कुठे मुंबईमध्ये, दिवसभर सगळीकडे इकडे फिर तिकडे फिर, वेळ घातला, रात्री तर मग थांबायचं कुठे.
हं.
मग दादरला ते फुलवाला मार्केट आणि तो जो परिसर आहे तिथं मग मी उभा राहिलो की रात्रभर, म्हणजे असं कोणीच नाही ना मुंबईमध्ये ओळखीचं.
हं. बरोबर.
आणि तिथे त्या फुटपाथवर एक ते अ, मजूर असतात ना, त्यांनी ते कसं पोत्यांचं एक झोपडीसारखं केलेलं आणि तिथं तो भात हे करत होता.
हां.
आणि मला तर एकदम भीती वाटली की आपल्याला हाकलून देईल की काय. मग नंतर त्याने विचारलं की
हां.
अ, "काही खाणार का? भात खाणार का?" वगैरे.
हं.
म्हटलं हो. त्यांनी मला तो भात खायला दिलेला आणि मला ते इतकं हे झालं की मुंबईमध्ये इतकं प्रेमाने मला कोणी हे केलं.
हं.
आणि त्याच्यानंतर मग मनोरमा वागळे अ, ज्या ज्येष्ठ अभिनेत्री आहेत, त्या खूप अ, अ, चरित्र भूमिका त्यांनी केलेल्या आहेत.
हं. हं.
त्यांनी मग मला मुलासारखं मानलेलं.
हं, हं.
मग कधीही मुंबईत आलो की मी माहीमला त्यांच्या घरी अ, राहायचो. मग ते अगदी मला मासे खायला घाल, मदत कर, बाकी प्रोत्साहन देते.
हं.
अ, सुमंत मस्तकार, विजू खोटे, विजू खोटेंनी पण नंतर म्हणजे मी एशियाडनं आलो की कित्येकदा ते स्वतः शूटिंगला जाताना टॅक्सीनं जायचे आणि त्यांची गाडी आणि ड्रायव्हर द्यायचे की "अरे तू महेशला पिकअप कर, त्याला जिथं कुठं जायचं असेल तिथं हे कर आणि परत स्टेशनला सोड."
हं. हं, हं. हं.
म्हणजे इतकी ती प्रेमळ माणसं जुनी, त्यांनी मला मदत केली. त्यामुळं जेव्हा माझं अ, प्रणाली मुंबईमध्ये घर झालं ना, तेव्हा मी या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी मला मदत केली, की आपल्याला असतं ना की ह्यांच्या आपल्या घराला पाय लागो.
हं. बरोबर. हं.
त्या सगळ्यांना, विजू खोटेंना पण इतका आनंद झाला जेव्हा मी पहिली गाडी घेतली तेव्हा. मग त्यांना पहिल्यांदा मी गाडीत त्यांच्या दारात घेऊन गेलो, त्यांना बसवलं, चक्कर अ, मारली मुंबईची, तेव्हा त्यांच्या डोळ्यात आलेलं पाणी किंवा माझा मुंबईत फ्लॅट झाल्यानंतर.
हं, हं. हं.
तर हे बघायला हे लोक होते, पण शरद तळवलकर नव्हते, मनोरमा वागळे नव्हते. त्याचं दुःख मला आहे. आणि त्या फुटपाथवाल्यांनी मला जे जे जेवायला दिलं ते मी आयुष्यात कधीच विसरलो नाही. म्हणून जेव्हा कधी आपल्या दारामध्ये कोणी येईल, जे काय आपल्याला शक्य असेल त्याला ते खाऊ-पिऊ घालायचं, हे मी शिकलोय.
हं. हं.
असाच अनुभव मी पूर्वी सिनेमाचे डबे स्वतः घेऊन जावे लागायचे.
हं.
तर माझा आधार सिनेमा होता, कोल्हापूरला लागला आणि तिथून त्या सिनेमाच्या पेट्या घेऊन मला कागलला जायचं होतं.
हं, हं.
तर कागलला पोहोचेपर्यंत मला साडेतीन चार वाजले आणि ते एस टी स्टँडवर उतरलो आणि मला भूक लागलेली आणि तेव्हा काय स्वस्तात कुठे काय खायला मिळेल हेच मी बघत होतो.
बरोबर.
तर त्या स्टँडवरच एक पत्र्याचं शेड मला दिसलं, असं अ, खाण्याचं लिहिलं होतं.
हं.
बघतो तर ते दरवाजा बंद होता. मी म्हटलं, "अरे जे जेवायला काय का?" ते नाही म्हणे, "आता संपले, आता पावणे चार वाजले, आता कुठे काय मिळणार?" बरं म्हटलं आणि मी चालायला लागलो. तर मागून परत आवाज आला त्या बाईंचा, "ओ या इकडे, ब बसा इकडे आहे, देते मी काय." आणि त्या बाईंनी अक्षरशः मला पोतं टाकलं, त्याच्यावर बसले. त्या म्हणाले, "संपलं होतं पण एक दोन भाकरी टाकायला किती वेळ लागतो तुमच्यासाठी?" तर त्या बाईंनी तेवढ्यात पिठलं टाकलं, तिथं बनवलं. त्या भाकरी आणि तिथं चवळीची भाजी त्यांच्यासाठी केलेली होती, ती राहिलेली त्यांनी मला दिली.
हं. हां.
मी जेवलो आणि म्हटलं, "मावशी किती झाले पैसे?" "नाही म्हणे, पैसे कसले म्हणे, उलट मी तुम्हाला आधी नाही म्हणाले तर माफ करा म्हणे, कारण का देव कधी कुठल्या रूपात तुमच्या दारात येईल हे माहीत नाही."
वाह! हं. बरोबर. हं.
आणि त्या बाईंनी पैसे घेतले नाहीत. ती जाणीव मी आजही ठेवलेली.
बरोबर.
त्यामुळे आपल्या दारात आल्यानंतर जे काही शक्य आहे आणि परमेश्वराने आपल्याला कुठे काही कमी अ, पडू दिलंय.
बरोबर. हं. हं.
बरोबर. मला असे काही किस्से, ज्याला आपण फनी म्हणूया, <chuckles> फनी किस्से की कलाकारांचे असे ऐकायला आवडतील, जे दोन तीन तुम्ही आधी सांगितलत, पण काय एक मोठी अभिनेत्री कसं आपलं वय लपवायची.
हं. हं. हो, जुन्या अ, क- काही काळातल्या ज्या आहेत ना त्यांना, की क- विचारलं ना व- वय काय?
<chuckles>
तर त्या आधीच समोरच्या, "तुझं वय किती?" मग त्यांनी सांगितलं ना माझं पन्नास वय. "हो, मी तुझ्यापेक्षा सात वर्षांनी लहान." म्हणजे त्या शूटिंगला म्हणजे कुलदीप पवार वगैरे आम्ही एकत्र होतो आणि तो म्हणाला, "अरे हिची पहिल्यापासून स- सवय आहे.
<chuckles> हं.
ती दुसऱ्याचं जे वय असेल ना त्याच्यापेक्षा कमी."
<chuckles>
आणि ती अभिनेत्री ना <clears throat> तिला दरवेळेस आजार. म्हणजे आज आली ना, आज काय सर्दी झाली, दुसऱ्या दिवशी काय झालं ना, तर वेगळाच आजार सांगायची. म्हणजे ज्याची नावं आपण ऐकलेली न- नसतील अशी.
<chuckles>
दरवेळेस आहे. आणि मग शूटिंग असेल ना, "नाही मग आज लवकर सोडाल का मला? आज मला हे होतंय, आज मला पोटात दुखतंय." असं सगळं.